तिळाचे लाडू. मकर संक्रांती आलेली आहे तर गूळ, शेंगदाण्याचा कूट, तीळ ह्याच्याने बनलेत गोल गोल असे तिळाचे लाडू.
तिळाचे लाडू आता आपण बनवतोय. तर तिळाच्या लाडूला लागणारं वजनी प्रमाण आहे गावरान तीळ अर्धा किलो घेतलेत मी, अर्धा किलो गूळ, शेंगदाणे एकशे पन्नास ग्रॅम आणि तीन चमचे तूप घेतलेलं आहे. हे झालं वजनी प्रमाण. जर आपण वाटी प्रमाण घेतोय तर दोन वाट्या तीळ, दोन वाट्या गूळ आणि पाऊण वाटी शेंगदाणे आणि तीन चमचे तूप. वजनी प्रमाण आणि वाटी प्रमाण दोन्ही सांगितलेलं आहे, त्याप्रमाणेच आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. कढई आपण ऑलरेडी गॅसवर गरम करून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण एकशे पन्नास ग्रॅम मगाशी जे शेंगदाणे घेतलेले ना ते टाकूया आणि ह्यांना व्यवस्थित भाजून घेऊया. फक्त लक्षात घ्या की ह्याला खूप मोठा गॅस पण ठेवायचा नाहीये, नाहीतर ते बाहेरून काळसर दिसतात आणि आतून कच्चे राहतात. तर लो मिडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा शेंगदाणे आता आपले ऑलरेडी भाजून झाले आहेत ह्यांना फार. आणि आता ह्यांना हे मिक्सरला बारीक करून घेण्याच्या आधी आपल्याला ह्याच्यातून अशी पा फोलफटं काढून घ्यायची आणि असे पांढरे ह्यांना बारीक करायचे आहेत आपल्याला. शेंगदाण्याची आपण आता सालपटं काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्याला जाडसर बारीक करून घेऊया. मी असे थोडे जाडे भडेसे मिक्सरला करून घेतलेले आहेत. हे दाताखाली जरा शेंगदाणे असे येतात ना तर ते चांगले लागतात, म्हणून तुम्हाला एकदम बारीक करायचे असेल तर तुम्ही बारीक करून पण वापरू शकता. तीळ गरम करण्यासाठी जाड बुडाची कढई वापरलेली आहे, पातळ बुडाची वापरू नका, नाहीतर तीळ करपून जातात. आता बघा ह्याच्यात हे अर्धा किलो तीळ होते ते आपण ह्याच्यात टाकायचे आहेत आणि ह्याला कमीत कमी चार मिनिटंभर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि एकदम लहान गॅसवरच, हा फार मोठा गॅस करायचा नाहीये, नाहीतर पटापट करपून जातील. आता आपले भाजून झालेले आहे. पाच ते सहा मिनिटाचा आपल्याला कालावधी लागलेला आहे. ह्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे, फार पण लालसर नाही म्हणजे करपवायचे नाही आहेत आपल्याला. तीळ आता आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. ह्याच्यात मगाशी आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ना, तो आपण आता ह्याच्यात घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे साईडला ठेवूया आणि गुळाचा पाक बनवून घेऊया. असा पाक करणार आहोत, त्याच्यासाठी आपण तीन चमचे तूप घेतलेलं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तूप गरम झालेलं आहे ऑलरेडी. आता आपल्याला ह्याच्यात बघायचे आपण जे गूळ घेतलेला ना तो ह्याच्यात टाकायचा आहे. गूळ ऑलरेडी मी बारीक करून घेतलेला आहे, तर तो लवकर विरघळतो. आणि ह्याच्यात आता आपल्याला दोन चमचे पाणी टाकायचं आहे. दोन चमचे मी पाणी टाकलेलं आहे. तुपाने ह्याला एक अशी शाईन येते आणि पाण्याने हे चिकट होत नाही म्हणून दोन चमचे पाणी टाकलेले आहे. आता आपण ह्याला वितळून घेऊया. आता आपण हे बघा हा वितळत चालला आहे गूळ. पाणी आपण का टाकलं त्याच्यामुळे ना चिवट नाही होत म्हणून फक्त दोन चमचे आपल्याला पाणी टाकायचं होतं. आता बघा हे आता हळूहळू हा वितळत जाईल. हा वितळायला कमीत कमी तीन मिनिटाचा तरी कालावधी लागतो आपल्याला.
तीन मिनिटं झालेले आहेत. हे बघा, पाक पूर्णपणे वितळलाय नाही, एखाद दुसरा आपल्याला अजून खडा दिसतो आहे, तर अजून ह्याला वितळून घेऊया आपण व्यवस्थित.
गूळ आता पूर्णित.
पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात हा पाक टाकून बघायचा आहे. बघा, टाकला. आता आपण हा हातात घेऊन बघूया. नाही, हा बघा, हा असा सुट्टा सुट्टा आहे. नाही, म्हणजे हा अजून अजून तयार झालेला नाहीये. तर अजून आपल्याला अर्धा एक मिनिट गरम करायचा आहे. आता आपला पाक तयार झालाय की नाही आपण पुन्हा एकदा चेक करूया. आता ह्याच्यामध्ये मिश्रणात घालूया. हे बघा, टाकला. आता ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा, हे गोळा तयार, हा बघा, म्हणजे आता आपला व्यवस्थित तयार झालेला आहे असा. ठीक आहे. आता आपण ह्या मिश्रणामध्ये एकदा आपण ह्याला व्यवस्थित ढवळून घेऊया असं. हळूहळू मगाशी जे शेंगदाण्याचं कूट आणि तीळ होते ना, ते आपण हळूहळू ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. मिश्रण आता पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. आता आपण इथेच ह्याच्यावर लाडू वळायला घेऊया.
गॅस बंद करूया आता आपण.
आहे. आता आपल्याला एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते हाताला असं थोडं लावून घ्यायचं आहे, पण फार नाही लावायचं आहे, आणि असं पसरवून घ्यायचं आहे हाताला, म्हणजे वळताना आपल्याला लाडू अजिबात गरम नाही लागणार. ही एक ट्रिक आहे. हे बघा, आता आपण लाडू घेऊया आणि असे गरम गरमच वळायला घेऊया. गेले लाडू वळले. आता पाहिजे तर आकार ह्याला नंतर द्या, पण पहिले वळून घ्या, नाहीतर थंड झाल्यावर वळायला थोडे कठीण जातात. हे बघा, तिळाचे लाडू आता आपले गोल झालेले आहेत. किती व्यवस्थित गोल झालेले आहेत ना. हे परफेक्ट लाडू झालेले आहेत. जेव्हा ते गरम गरम होते ना तेव्हा मी फक्त त्यांना वळून घेते आणि नंतर त्यांना गोल आकार दिला, म्हणजे ते वळले जातात. आता आपण ह्यांना एक तोडून बघूया. किती व्यवस्थित पटकन तोडले गेले ना. आणि हे बघा किती व्यवस्थित आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे तिळाचे लाडू बनवायचे आहेत. परफेक्ट असे गोल तिळाचे लाडू असे परफेक्ट झाले की बरे वाटतात की नाही. पण कधी कधी काय होतं, आपले तिळाचे लाडू फसतात. तर ते कशामुळे फसतात, तर गूळ कमी पडल्यामुळे. बघा, आपण कधी कधी तिळाचे लाडू बांधायला घेतो ना, तर लाडू असे सुट्टे सुट्टे, म्हणजे तीळ असे सुट्टे सुट्टे हातात बांधले नाही जात. तर कधी कधी गुळाचं प्रमाण कमी झालेलं असतं, तर दुसऱ्या कढईमध्ये थोडासा गूळ गरम करून मापाने हळूहळू टाका आणि मग त्या मिश्रणाला एकजीव करा आणि मग लाडू बांधायला घ्या. पटकन लाडू बांधले जातात. एक ह्याच्यामुळे पण आपले लाडू फसतात. तर मी सांगितले त्याप्रमाणे टिप्स समजून घ्या, प्रमाण सांगितले त्याप्रमाणेच टाका आणि असे परफेक्ट तिळाचे लाडू बनवा.